Shri Swami Samarth. आज आपण आलो आहोत सोमवार पेठेत असलेल्या trishund ganpati मंदिरात. हे मंदिर प्रसिद्ध आहे त्यावरती असलेल्या उत्तम नक्षीकामासाठी. त्याचबरोबर हे मंदिर गाभाऱ्यात असलेल्या गणेशाच्या मूर्तीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 3 सोंड असलेल्या 2 गणेशाच्या मूर्ती आहेत, त्यातील ही एक मूर्ती. ह्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे गणपती बाप्पा मयुरावर बसलेले आहेत, त्यामुळे सुद्धा ह्या मूर्तीला किंवा ह्या मंदिराला मयुरेश्वर trishund ganpati म्हणतात. ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री गणपतींची मूर्ती तर आहेच, पण त्याचबरोबर श्री विष्णूंची सुद्धा मूर्ती कोरलेली आहे. आणि मंदिराच्या बाहेर उर्दू भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये तसेच संस्कृत भाषेमध्ये काही शिलालेख लिहून ठेवलेले आहेत. वर्षातून एकदा म्हणजे आज गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर मंदिराचे तळघर खुले केले जाते आणि या तळघरात असलेल्या श्री गोसावी महाराजांच्या समाधीचे दर्शन आपण वर्षातून एकदा या दिवशी आपण घेऊ शकतो. हे मंदिर बांधताना अशा पद्धतीने बांधले गेले आहे की वर गणपतीवरती अभिषेक केल्यास इथे खाली महाराजांच्या समाधीवर सुद्धा अभिषेक होतो. इथे तळघरात पूर्ण वर्षभर नेहमी गुडघ्याच्या वर पाणी असते, पण गुरुपौर्णिमेला येथील पाणी उपसून काढतात, त्यामुळे सर्वांना ह्या जागृत समाधीचे दर्शन होते. आज या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.